Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री खासदार सुनील तटकरे यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने आरोग्य शिबिर आणि वृक्षारोपणाचे कार्यक्रम. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पनवेल शहर जिल्हा अध्यक्ष महादेव पाटील यांच्या प्रयत्नाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे या साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कळंबोली बस स्थानक विभागात वृक्षारोपण करण्यात आले. त्यात वड, पिंपळ, बदाम, अशोक या जातीची झाडं लावण्यात आली. यावेळी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजनही करण्यात आले होते. त्यात डोळे तपासणी, मधुमेह इत्यादी त्याचबरोबर अनेक तपासण्या करण्यात आल्या. यावेळी चष्म्यांचे अर्धे पैसे महादेव पाटील यांच्याकडून देण्यात आले. त्यामुळे आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. यावेळी पनवेल जिल्हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष महादेव पाटील, अल्पसंख्याक पनवेल जिल्हा अध्यक्ष हबीब शेख, सौ रत्नमाला पाबेरकर, प्रदेश महिला सचिव राष्ट्रवादी फादर बॉडीचे उपजिल्हाध्यक्ष एस डी हवालदार तिवारी आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी उपस्थित होते.
एवढा पुढे जायला कशाला पाहिजे?
राष्ट्रवादी राष्ट्रवादी पार्टीची विजय असो. विजय असो.
माधव शेठचा.
माधव शेठचा.
हा.
जिल्ह्याचे अध्यक्ष महादेव शेठ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. त्याचबरोबर थोड्या वेळानं आपल्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये विविध प्रकारचे शिबिर त्या ठिकाणी होणार आहेत. त्याच्यामध्ये चष्मा वाटप, ब्लड चेकिंग, शुगर चेकिंग या सर्व गोष्टीचा आज एक शिबिर त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. येणाऱ्या काळात तटकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आशीर्वादानं, महादेव शेठ पाटलांच्या सहकार्यानं या पनवेल शहर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी वाढवण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. नव्यानं आपल्याला अल्पसंख्याकचे नव्यानं अध्यक्ष दिलेले आहेत. आता गेल्या चार दिवसापूर्वी हबीब शेख त्यांचं या ठिकाणी सर्वांच्या वतीने स्वागत करतो.
अरे भाई तू.
येणाऱ्या काळात
त्यामुळे आज आम्ही सगळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पदाधिकारी सगळे इथे जमलेलो आहोत. छोटंसं काय होईना, पण आम्ही कुठे ना कुठे कार्यक्रम राबवत राहतो. आपले जिल्हाध्यक्ष महादेव पाटील यांच्या माध्यमातून आज कॅम्प पण ठेवलेला आहे, आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे आणि असंच आम्हाला प्रोत्साहन तटकरे साहेबांकडून आणि अजितदादांकडून भेटत आहे. आम्ही आमची कामं आमची छोटी मोठी चालूच ठेवू. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.